नमस्कार, Nikita's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण काकडी आणि भगरपासून अशी एक रेसिपी बघणार आहोत जी तुम्ही या अगोदर कधीही बघितली नसेल आणि ही आपण काकडीपासून बनवणार आहोत तर अगदी थंड आणि पचायला देखील हलकी असते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. चला मग रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर या रेसिपीकरता मी इथे 2 वाट्या भगर घेतलेली आहे आणि 1 वाटी यामध्ये साबुदाणा घातला आहे. आता हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, फक्त गरम करायचं आहे, याचा कलर चेंज करायचा नाही, म्हणजेच याला भाजून नाही घ्यायचं, फक्त गरम करायचं आहे, जेणेकरून याची छान अशी पावडर तयार होईल. आता हे गरम झालेलं आहे, थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला घालून घ्यायचं आहे आणि याची अगदी फाईन अशी पावडर तयार करायची. येथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घेत आहे आणि अगदी मस्त फाईन अशी याची पावडर तयार करून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी पावडर तयार केली आणि थोडेसे राहिले तरी काही हरकत नाही, रेसिपीमध्ये ते शिजून जाते. आता इथे मी एक काकडी घेतलेली, काकडीचे साल आपल्याला काढून घ्यायचे. काकडी खायला अतिशय थंड असते आणि रेसिपीमध्ये आपण यूज केलेली आहे, त्यामुळे पचायला अगदी हलकी रेसिपी ही बनणार आहे. आता इथे काकडी पूर्ण मी चाळून घेतलेली, त्याचे पूर्ण साल असे काढून घेतले. इथे मी मोठी काकडी यूज केलेली, छोटी असेल तर 2 घातल्या तरी चालेल. आता हे आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे या रेसिपीमध्ये आपण पाणी यूज करणार नाही, या काकडीच्या पाण्यामध्येच आपण रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी आलं आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा ठेचा बनवून घेतला आहे, तो आपल्याला घालायचा आहे. तिथे 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या होत्या. आता जे पीठ आपण बनवलेलं आहे ते पीठ यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे, जितकं लागेल तितकंच पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे मला 1 वाटी पीठ लागलेलं होतं. आता याचा सैलसर असा पिठाचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, म्हणजेच हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे थालीपीठ खायला अतिशय स्वादिष्ट लागतात आणि नवरात्रीमध्ये तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खायला तर अगदी हलके असतात, त्यामुळे पचन देखील लवकर होतात. आता हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे मी, अगदी सैलसर आपल्याला असं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला थालीपीठ व्यवस्थित असे थापता येतील. आता पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला तेल घालायचं आहे आणि जे आपण पीठ तयार केलेलं होतं ते यावर थापून घ्यायचं आहे, म्हणजेच याचे थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचे आहे. पिठाचा असा छोटा एक गोळा घेतलेला आहे, तो या तव्यावर व्यवस्थित असं थापून देणार आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्रोसेस करायची आहे आणि अगदी चमचाभर तेलामध्येच आपले हे थालीपीठ तयार होतात. कमी तेलकट असल्यामुळे पचायला खूप हलके असतात आणि अगदी याची टेस्ट खूप छान लागते. तर दोन्ही साईडनी आलटून पलटून आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तव्याला अजिबात हे चिपकत नाही, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे व्यवस्थित आपल्याला असं प्रेस करून भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं भाजलं जाईल.
आता इथे तुम्ही बघू शकता किती छान असा कलर याला आलेला आहे. अगदी छान ही रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता याचप्रमाणे मी सर्व थालीपीठ थापून घेणार आहे. हे व्यवस्थित भाजले गेले, आपण काढून घेऊया आणि याचप्रमाणे दुसरे देखील आपण व्यवस्थित असे थापून घ्यायचे. तुम्हाला जसं हवं असेल छोटं मोठं तसं तुम्ही यावर थापून घेऊ शकता. आणि समजा असं तव्यावर जमत नसेल तर प्लॅस्टिकच्या कागदावर आपण थापून नंतर तव्यावर घातले तरी चालेल. कागदाला फक्त तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून कागदाला ते चिपकणार नाही. आता हे व्यवस्थित आपल्याला परत भाजून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने मी सर्वच थालीपीठ बनवून घेतलेले होते. येथे तुम्ही बघू शकता आपले थालीपीठ किती छान असे दिसत आहे. जसे दिसत आहे त्यापेक्षाही छान अशी त्याची चव लागते. तर नक्की एकदा बनवून बघा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.